मेळघाटाची आर्थिक राजधानी धारणी शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि तत्कालीन नगरसेवक यांच्या प्रभाग क्रमांक बारामधील राहत्या घरी गेल्या मध्यरात्री चोरांनी दरोडा टाकून लाखो रुपयांची चोरी करून पसार झाल्याची माहिती पसरताच संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. ही चोरी धारणीच्या इतिहासातील सर्वात मोठी चोरी असल्याचे बोलले जात आहे. प्राप्त माहितीनुसार आसिफ सौदागर यांच्या लहान भावाच्या मुलीचा साक्षगंध अचलपूर येथे रविवारी ठेवण्यात आला होता. करिता संपूर्ण सौदागर कुटुंब घराला कुलूप लावून कुटुंबासह अचलपूरला गेले होते. सोमवारी सकाळी आसिफ सौदागर घरी येताच आपल्या घरी चोरी झाली असे चित्र तुटलेले दरवाजे आणि तिजोरी बघून समजले. कोणीतरी ज्याला ही माहिती होती की घरी कोणीच नाही याचा गैरफायदा घेत मध्यरात्री घरात प्रवेश करून घरातील तिजोरी, अलमारी आणि इतर ठिकाणाहून सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि नकद रोकड असा मिळून जवळपास चाळीस लक्षांचा माल लंपास केला आहे.
मैं हमारे भाई की लड़की की सगाई में हम सब के सब पूरा परिवार हमारा अचलपुर गया हुआ था और कल हम लोग वहीं रुके थे, शाम में भी वहीं रुके थे और वहाँ से सवेरे हम बड़े भैया, मैं, हमारा एक अनिक भाई है, तीनों मिलके हम धारनी पहुँचे। सामने का ताला खोले, ऊपर चढ़े तो ऊपर चढ़ के जो देखे तो पूरा लॉक है ना, अलमारी के पूरे लॉक टूटे हुए थे, दरवाजे के लॉक टूटे हुए थे। अलमारी में से पूरा पैसा जो भी सोना चांदी था जो था सब पूरा लेके चले गए।
कितना अंदाजन नुकसान हुआ अपना?
अंदाजन कम से कम मेरे हिसाब से तो तीस चालीस लाख का, तीस एक लाख का पकड़ो कम से कम।
इसमें क्या क्या था, कैश और?
कैश था तीन चार लाख रुपए, बाकी घर में भाऊ के जेवर, लड़की के जेवर, घरवाली के जेवर, सबके जेवर थे। सबका जेवर सोना चांदी घर में जो भी रहता है सब जो भी जमा थे बच्चों के, इनके इनके सब लेके चले गए तोड़ ताड़ के।
ही चोरी धारणीच्या इतिहासातील सर्वात मोठी चोरी मानल्या जाते. घटनास्थळी धारणी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी I P S Niketan Kadam, police उपविभागीय अधिकारी Sanjay Kale, A P I Thakur, Anil Zarekar, Anurag Pal, Sachin Hole आणि इतर पोलीस दाखल झाली होती. निकेतन कदमकडून डॉग स्क्वॉड बोलवण्यात आले असून संपूर्ण पोलिसांकडून सील करण्यात आले आहे. आता या चोरी करणाऱ्या चोरांबाबत माहिती धारणी पोलिसांकडून घेतली जात आहे. लवकरच याबाबत तपास पूर्ण होऊन चोरांची माहिती मिळण्याची शक्यता आहे.
आम्हाला समजलं की एका ठिकाणी घरफोडी झाली आहे. आसिफ सौदागर नावाचे फिर्यादी आहेत. तर असा अंदाज आहे की काल रात्री झालेली असू शकते. काही सोनं, काही चांदी आणि काही कॅश गेली आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ते बाहेरगावी अचलपूर येथे लग्नासाठी गेले होते, तर घर बंद होतं. तर मग त्या घरफोडीसाठी आता तपास चालू केला आहे आम्ही. तर डॉग स्क्वॉड आणि fingerprints experts on the way आहेत, ते लवकरच पोहोचतील आणि बाकीचा तपासही आम्ही सुरू केला आहे. तर होपफुली लवकरच त्याचा आम्ही छडा लावू. Thank you.
Tasmin Shaikh, Suleman मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.